नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहे, मी दरवेळेस नवीन टॉपिक आणि नवीन व्हिडिओ घेऊन येत असते. तर असाच आज एका इंटरेस्टिंग टॉपिकवर मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. हा टॉपिक असणार आहे महिलांसाठी खास, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर पार्टीवेअरवर घालायला तुम्हाला फॅन्सी बँगल्स म्हणजे डायमंडमध्ये आणि पैठणी ट्रॅडिशनल लुक करायचा असेल तर तशाच ट्रॅडिशनल बँगल्स, अशा दोन्ही प्रकारच्या बँगल्स मी घेऊन आलेली आहे. आणि हो, तुम्ही जर शॉपला व्हिजिट केलं तर ह्या बँगल्स तुम्हाला अवेलेबलसुद्धा असणार आहे. आज मी तुमच्यासाठी अशा सुंदर सुंदर Bangles collection घेऊन आलेली आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. अशा सुंदर सुंदर डायमंडच्या बँगल्स तुम्हाला बघायला मिळतील. बघा किती सुंदर आहेत. सेल्फी स्टिक. हे बँगल्स तुम्हाला तीन शेडमध्ये दिसणार आहे. इकडनं व्हाईट मोती आहे, इकडनं ग्रीन आहे, इकडनं मरून आहे, असे तीन शेड असणार आहेत. बघा किती सुंदर आहेत. बघू शकता किती छान कंगन आहे.
वाव, मोत्यांमध्ये याच्यात तुम्ही हिरव्या बांगड्या टाकू शकतात आणि सेट तयार करू शकता. कडे आहेत, त्याच्यावर मस्त अशी फ्लॉवरची design आहे. हे गोल्डनमध्ये, याच्यात तुम्हाला सिल्वरमध्ये पण सेम design भेटेल. ऑक्सिडाईजमध्ये तुम्हाला अशा प्रकारे बँगल्स मिळणार आहे. बघा किती सुंदर आहे. 4 पीस असणार आहेत त्याच्यात. माय फेवरेट. तुम्ही कुठलीही साडी घाला, त्याच्यावर मॅच होऊन जाणार. मल्टी कलर आहेत, साईज सगळे अवेलेबल आहेत आणि स्टॉक लिमिटेड आहे. बघा किती सुंदर आहेत, सगळे कलर आहेत त्याच्यात. तर मैत्रिणींनो, कसं वाटलं तुम्हाला collection? तर हा फक्त पार्ट 1 होता, पार्ट सेकंड पण येणार आहे आणि त्याच्यात अजून सुंदर सुंदर collection असणार आहे. तर तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही शॉपला नक्की व्हिजिट करा किंवा इंस्टाग्राम पेजला DM करू शकता तुम्ही. बँगल्स सगळ्या मेटलमध्ये असणार आहे आणि तुमच्या बजेटमध्ये असणार आहे विथ क्वालिटी. त्याच्यामुळे तुम्ही शॉपला व्हिजिट करायला विसरू नका. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.